सर्वांना या ठिकाणी नमस्कार. आपण सर्वजण आमचे व्यायामाचे व्हिडिओ वगैरे बघतात, अतिशय आम्हालाही आनंद आहेत. आपण बघतात, आपणही व्यायाम करावा हीच आमची त्या पाठीमागची इच्छा आहे. कारण जे आम्हाला समजायला वेळ लागला ते आपणाला समजण्यासाठी वेळ लागू नये म्हणून आमचा एक थोडासा प्रयत्न आहे. आपण सर्वजण बघितलं असेल की आपण हे व्यायाम करतो, परंतु आपल्या शरीरासाठी काही आवश्यक गोष्टी असतात, म्हणून आजचा आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. प्रथमतः मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आम्ही की आपण सर्वजण आमचे व्हिडिओ बघतात, लाईक्स करतात, मोठ्या प्रमाणामध्ये बघतात, आम्हाला आनंद आहे. आणि एक साहजिकच आम्ही ज्यावेळेस व्यायाम करतो, व्यायाम केल्यानंतर एक साहजिकच आपल्याला वाटतं का आपल्या शरीरामध्ये काय म्हणजे काय कमतरता आहे बा, काय काय कमतरता आहे, कशाची कमतरता आहे बा. तर सर्वात महत्त्वाचं जे मला वाटलं आहे की आपण समजा शरीरामध्ये ज्यावेळेस आपण या आपल्या जीवनशैलीमध्ये राहत असताना आपल्या शरीरासाठी जीवनसत्व ही फार महत्त्वाची आहे असं एक मला वाटलं बा. कारण त्याच्यामध्ये दोन प्रकारचे जीवनसत्व मी ज्यावेळेस बघितलं बा, समजा असं एक सहजच आपण बघतो, विचारतो बा कोणाला बी किंवा आपल्याला बी वाटतं का काय आहे बा नेमकं कशामुळं आपल्या शारीरिक हे तुम्ही बघितलं असेल अलीकडं अटॅकचं प्रमाण, अचानक अटॅकचं प्रमाण किंवा शरीराचा असमतोल किंवा ते त्यातला मी पण आहे. जसं काय उदाहरणार्थ बा आमचंही जेवण वगैरे किंवा आपल्याही जीवनशैलीमुळं आपण जेवण वगैरे वेळेवर करत नाही. तर याच्यामध्ये दोन प्रकारचे जीवनसत्व असल्यामुळे एक जलविद्राव्य म्हणजे बी आणि सी आणि स्निग्ध विद्राव्य ए, डी, ई आणि के अशा दोन प्रकारामध्ये विभागले गेलेले आहे. हे जे आहे म्हणजे शरीरामध्ये जर यांची कमतरता झाल्यास विविध आजार होऊ शकतात. म्हणून संतुलित आहार जो आहे तो महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण काय समजा जीवनसत्वाचे प्रकार वगैरे जे आहे त्यांचे कार्य काय समजा करू शकतात. आता व्हिटॅमिन ए म्हणतो आपण म्हणजे जीवनसत्व अ, म्हणजेच आपल्या डोळ्यांचे आरोग्य, रोगप्रतिकारक शक्ती आणि शारीरिक वाढीसाठी महत्त्वाचे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला हे जीवनसत्व कशामधून मिळू शकतात? गाजर आहे, दूध आहे आणि अंडी, याच्यामधून आपल्याला हे मिळू शकतात जीवनसत्व अ. आता बी जीवनसत्व, बी कॉम्प्लेक्स म्हणजे ऊर्जा निर्मिती, मज्जासंस्थेचे कार्य आणि चयापचय क्रियेसाठी आवश्यक आहे. उदाहरणार्थ thiamine, riboflavin, niacin, B6 आणि B12. आता माझ्यामध्ये B12 जीवनसत्व कमी, म्हणजे हे जे आपण जे म्हणतो हे जे आवश्यक आहे त्याचं हे घटक सांगतो. त्यानंतर जीवनसत्व क आहे म्हणजे सी, व्हिटॅमिन सी म्हणतो आपण त्याला. म्हणजे ह्यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जखमा भरण्यास मदत करते आणि कोलेजन निर्मितीसाठी फार आवश्यक आहे जीवनसत्व क. आणि हे जे मिळतंय ते लिंबू, संत्रा आणि आवळा. आता मी लिंबू खात नाही उदाहरणार्थ, मग ते जीवनसत्व माझ्या शरीरामध्ये कमतरता येते. मग त्याच्यासाठी आपल्याला लिंबू, संत्री, आवळा वगैरे जे आहे जर खाले तर क जीवनसत्व आपल्या शरीरासाठी म्हणजे उपयुक्त होतं. त्यानंतर जीवनसत्व ड म्हणजे व्हिटॅमिन डी आहे.
जे डी आहे ते म्हणजे हाडे मजबूत ठेवण्यासाठी आवश्यकता आहे आणि सूर्यप्रकाशापासून मिळतं. म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, मासे आणि फोर्टिफाईड दुधापासून आपल्याला ड जीवनसत्व मिळतं. परंतु मी जे म्हणतो, आपण जर व्यायामासाठी जर लवकर उठलो आणि जर आपण सूर्यप्रकाशामध्ये जर आपल्या अंगावर सूर्यप्रकाश जर सकाळची सूर्यकिरण जर आपण 5-10 मिनटं घेतली तर ड जीवनसत्व आपल्याला ऑटोमॅटिकली मिळून जातं. म्हणून आम्ही म्हणतो लवकर उठा, लवकर व्यायाम करा. त्याच्या पाठीमागे ते कारण आहे का ड जीवनसत्व मिळतं. त्यानंतर जीवनसत्व ई म्हणजे व्हिटॅमिन ई म्हणजे अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते. म्हणजे काय होतं, पेशींचे संरक्षण करते. उदाहरणार्थ तेल आणि सुकामेवापासून हे आपल्याला मिळतं. त्यानंतर जीवनसत्व के, व्हिटॅमिन के रक्त गोठण्यासाठी आणि हाडांच्या आरोग्यासाठी फार महत्त्वाचं आहे. म्हणजे महत्त्वाचं असं मला म्हणणं आहे की शरीराला कमी प्रमाणात लागतात पण आवश्यक आहेत. शरीराला कमी प्रमाणात लागतात पण हे आवश्यक आहे. म्हणजे यांचा स्रोत जो आहे ना आपल्याला समजा फळे आहे, भाज्यापाल्या आहे, धान्य आहे, दूध आहे, मासे इत्यादीपासून आपल्याला मिळतात. आता या कमतरतेमुळे बरेच आजार होऊ शकतात. समजा उदाहरणार्थ आपण जर म्हणलं रातांधळेपणा ए जीवनसत्वामुळं, स्कर्वी सी जीवनसत्वामुळं, मुडदूस डी यासारखे आजार होऊ शकतात. संतुलित आहार घेतल्यास सर्व जीवनसत्वे मिळतात, ज्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. म्हणजे असं आहे, आपण व्यायाम तर करतोच. समजा आता आम्ही अलीकडं आम्हाला जे समजलं आम्ही ते फक्त व्यक्त करतोय. याच्यामध्ये माहिती कमी जास्त हे असू शकते, परंतु जे शरीराला गरज आहे ते आता आम्हाला ह्यावेळेस आम्हाला कळलं की आपल्याला शरीरासाठी काय आवश्यक आहे, तर जीवनसत्व ही फार महत्त्वाची आहे. ए बी डी काय असेल समजा जेवढीही जी आता आपण जे आता ही माहिती घेतली ते सर्व जीवनसत्व फार आवश्यक आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपण लवकर उठा, लवकर व्यायाम करा. ड जीवनसत्व आपल्याला सूर्यप्रकाशातून मिळतंय. त्यानंतर भरपूर फळे भाजीपाला खा, आपलं शरीर संतुलित राहील. या संदर्भामध्ये आम्ही थोडंसं माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि तीच माहिती आपल्यासोबत आम्ही शेअर केली. मला आनंद आहे की आपल्याला आमचे व्हिडिओ फार आवडतात <clears throat> आणि थोडीशी याबद्दल माहिती द्यावी असं बरेच जणांचं म्हणणं होतं आणि आम्ही थोडासा या ठिकाणी प्रयत्न केला. सर्वांनी या ठिकाणी व्यायाम करा, फिट राहा आणि आपण सर्वजण आम्हाला लाईक्स, सबस्क्राईब करा, त्यानंतर कमेंट करा आणि अजून यानंतर आम्ही जी आवश्यक माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांनी रोज सकाळी उठून व्यायाम करावा ही सर्वांना विनंती करतो आणि आजचा या व्हिडिओ संदर्भात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्यायाम करा, फिट राहा.